This is my first time riding on a horse.
इतका तो खिंकाळा देत होता पूर्ण रस्त्यावर, त्यामुळे जरा भीती वाटली. वा वा वा, कसं छान रस्ता आहे हा ना, किती गोड आहे बघा.
एकदम गोड, एकदम गोड.
इकडे बघू गुबगुबीत. वा, तिकडे बघ तो सुळका बघ. तुम्ही या डोंगरावरती बघताय कशी छाया. छत्रपती शिवाजी महाराजांचा.
Vijay
मंडळी, समोर तुम्हाला दिसतंय ते शार्लट लेक आहे. वसईची पताका जगभर फडकते बरं का, त्याला माथेरान देखील अपवाद नाही. ही आहे माथेरानची टॉय ट्रेन. आमच्या मागे जे इंजिन तुम्ही पाहताय ते तब्बल एकशे वीस वर्षे जुनं आहे. हो, आपला एकमेकांवरचा विश्वास किती दृढ आणि मोठा आहे बघा. मंडळी, तुम्ही बघितलं का माथेरानमध्ये सामान वर पोहोचवण्यासाठी कशी व्यवस्था आहे? तो मनुष्याने, कारण हा नो व्हेकल झोन आहे ना, त्यामुळे.
Horses!
आणि आम्ही देखील त्यामुळे घोड्यावर बसून जाणार आहोत.
Ooh! No!
चढा वरती दाखवतो. वा,
हा
ओके आहे ना?
No.
हा,
तो अंकल येणार का ना, आपण एकटे नाही ना जशी.
रायझाल, थोड्या वेळाने तुला हवा होणार. आता पहिला थोडासा आपल्याला काय बरं वाटलं ते.
This is my first time riding on a horse.
How do you feel?
Um, it was a bit scary when I sat on it <laughs> first. And now it's very fun. And the horse is bouncing me too much. Didi's horse name is God Gift.
सरळ बसा ताई, Left right साईडला.
आणि माथेरान काय आहे बघ, मस्त आहे ना.
Wow, Matheran is very beautiful.
Eileen, तुला काय वाटत आहे?
Hi. First time riding on a horse alone.
Sec oh,
Second time riding on a horse.
yeah.
And this was a bit risky at first, but it's nice now.
People pull people.
Yes,
Now we are nearly at Horseland Resort.
Battery
तुला कोण मस्त आहे ना एलिन?
Hmm.
काढतो
पाय काय घाबरू नका, तुला काढणार का ना?
ये.
तर आदर का नाही?
अरे इधर आ. चल
हा, कट कर.
Thank you.
Okay मंडळी, नवीन घोड्यावरून दोन्ही पाय काढले,
पाय काढा दोन्ही, दोन्ही पाय काढले तो का तो समोरून घ्या मानावर.
इकडे घेऊ.
हा घ्या, स्लायडिंग कर.
अरे वा, बापरे, नवीन घोडा होता आणि घोड्याचं नाव आहे God gift.
घोड्याचं नाव काय?
Same.
Oh, Didi's name also God Gift.
राजाचा पण तोच. हा बरोबर. आणि हा एक्सपिरियन्स काही थोडा वेगळाच होता. कोण पकडते काय बॅग?
He's very
मी दहा वेळा तरी सांगितलं असेल घोड्याला जमत नसेल तर मला उतरवा.
मी चालत येते.
हा, <laughs> कारण मी पायी चालत येईन, पैसे तुमचे घ्या. हा, अशी इतका तो खिंकाळत येत होता पूर्ण रस्त्यावर.
नवीन कोड आहे. हो का?
हा, त्यामुळे जरा भीती वाटली, पण पोहोचलो व्यवस्थित.
Guys, so we are at Horseland and Dida's horse name was uh, God Gift and Didi's horse name was also God Gift.
God gift and both of them were new.
And yes,
very
Yeah, so we got scared. Yeah, हा, आम्हाला खूप भीती वाटली.
and me and Mama's horse's hair, both of our hair was the same.
हा,
The tail, it was matching with my hair, and the over here
wow, हा, <laughs>
mean.
hair, no, it was matching with Mama's hair.
या, Wow, amazing. तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत माथेरानला दोन दिवसासाठी आणि हॉर्स अँड रिसॉर्ट मध्ये आम्ही थांबणार आहोत. या
And we came through a horse.
Yes.
Mm. It's too much better.
Raisal, where is swimming pool?
It there.
Excited?
Yes, well the problem is we don't know if there is our swimming costume or there isn't our swimming costume.
Why?
You guys forgot it.
Maybe. Maybe. Who knows?
You
I like it.
You like it?
I love it.
It's like waterfall, yeah? You can sit below that fall, no?
Oh.
Yeah.
कडे चालली काय?
There.
काय
Playground.
ग?
Oh, that is more fun.
आणि अडे काय भरायचा? अडे अडे ता नंतर बघ, अडे बघ.
Bunny! Hello, little guys. Hi, Bunny.
Hi. Hi.
These are bunnies. I like them so much. Oh, they're so cute.
Hi, bunny.
I want to touch them. Beautiful.
मंडळी, निसर्गरम्य माथेरानमध्ये आम्ही आता पायी फिरायला निघालेलो आहोत. सहसा माणसं पायी जास्त फिरत नाहीत, घोडा वगैरे ते प्रिफर करतात, पण आम्ही पायी जायचा विचार केलेला आहे. एको पॉइंट जवळच आहे, ते एको पॉइंट कडे आम्ही जातोय. तुम्ही बघू शकता इथे यांच्या नगर परिषदेने आता पूर्ण संपूर्ण ठिकाणी पेवर ब्लॉक मारलेले आहेत.
बाजूला छान फेन्सिंग केलेलं आहे, झाडं आहेत, घनदाट झाडं आहेत, त्यामुळे आता मला वाटतं अकरा वाजले असतील तरी देखील ऊन नाहीये. आणि येथे तुम्ही बिनधास्तपणे फिरू शकता. म्हणजे आपण जेव्हा आपल्या परिसरात फिरतो किंवा मागून सायकल येईल का, बाईक येईल का, कार येईल का, काही यायची आपल्याला शक्यता असते ना, तर आपण थोडेसे सावध असतो. इथे तुम्ही बिनधास्त फिरू शकता, म्हणजे अगदी सहज. आणि घोडे समजा येणार असतील, फक्त घोडे येतात. स्वा-, चा-, जायचं स-, साधन म्हणजे आपले पाय आणि घोडे. तर घोडे आले तर घोड्यांच्या टापांचा आवाज येतोच, त्यामुळे तुम्ही सहज एका बाजूला जाऊ शकता. आणि शुद्ध बाजूला दाखव जरा कसं घनदाट असं हे, अ, जंगलासारखा हा परिसर आहे, त्यामुळे इथे थंडावा देखील आहे, अर्थात उंचावर आहे. आणि अनिशाने मला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की हे जे आहे, अ, माथेरान जे आहे ते भारतातलं सर्वात छोटं हिल स्टेशन आहे. अनिशा, बरोबर?
बरोबर.
ओके. आणि ह्याचा हा, हा परिघ जो आहे तो सात किलोमीटर, सात किलोमीटर अंतरामध्ये.
सात किलोमीटर.
म्हणजे समजा तुम्ही फिट असाल आणि तुमची मुलं तुम्हाला असं धरून घ्यायला, उचलून घ्यायला सांगत नसतील <laughs> तर तुम्ही पायी फिरू शकता, खूप आनंद मिळतो.
आणि एवढी झाडी आहे की ऊन तसं काही लागत पण नाही.
हा बरोबर. अनिशा तू जरा सांग ना, अनिशाकडे माहितीचा खजिना असतो, तर अनिशा <laughs> सांग जरा काय.
नाही असं
हा हा
Thanks. Asia's only no vehicle uh, hill station.
zone.
no vehicle hill station.
हा,
Okay, वा, हे मागे Vehicle free.
Vehicle free hill station.
फक्त ॲम्ब्युलन्स अलाउड आहे, बाकी काही नाही.
हा ॲम्ब्युलन्स आपल्याला दोनदा भेटली काल.
हम्म.
रायझल, हा हा
आणि आता इथे बघा, हे शार्लेट लेक आहे,
Come on.
हा
तेच फक्त म्हणजे माथेरानला पाण्याचं साधन आहे, म्हणजे पाणी पुरवठा जो
हा मी तुला थोड्या वेळापूर्वी विचारलं ना पाणी कसं मिळत असेल, शार्लेट लेक मधलं पाणी असावं.
तर शार्लेट लेक एको पॉइंट ॲलिनला जायचंय, बघायचंय.
ओके, हा
आणि भरपूर सारे पॉइंट आहेत, बघूया आपण कसे आहेत.
जाऊया, चला.
चला.
वा वा वा, कसं छान रस्ता आहे हा ना, वा, मस्त वाटतंय, थंडगार.
मस्त.
म्हणजे ऊन तर, अं, म्हणजे आज सूर्य कमी आहे, पण एक बापरे, इकडे माकडांचं राज्य आहे.
आणि इथे माकडांचं राज्य आहे.
इकडे बघा, ही बघा ही फॅमिली, झाडावरती माकडं आहेत, तिकडे खाली माकडं आहेत, बरीच माकडं
अख्ख्या जागेत माकड
Baby marker.
आहेत.
माकड माकड.
हा मंडळी, इकडे बघा आम्हाला कोण भेटली. हा ऋत्वी, दहा महिन्यांची आहे, किती गोड आहे बघा.
हे बघ, एकदम गोड आहे, एकदम गोड आहे.
इकडे बघू, गुबगुबीत. वा, आम्ही तिला आता एको पॉइंटला घेऊन जातोय. येणार ना <laughs> राजल? घेऊन जायचं का?
हा, रायझल तर घेऊनच जाईल.
हा <laughs>
कुठून आले तुम्ही?
आम्ही वसईचे.
हा, आम्ही वसईवरून आलो.
अच्छा.
हो,
हा
हो ऋत्वी, तुमच्या भेटायचं.
आणि जाते पण ती काही बोलत नाही.
हम्म,
ए?
हा काय ताई जवळ
काहीतरी सांगते,
हो,
काय सांगते?
ताई जवळ तू
हात मार.
फक्त हातात पाहिजे तिला सर्व.
<laughs>
हम्म बघ.
आम्ही चालत चालत आता एको पॉइंट पाशी पोहोचलेलो आहोत आणि रायझल आणि ॲलिन उत्सुक आहेत कसा एको येतो ते पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी. या वा
वाव,
हो अनिशा, कसलं आहे तिकडे बघ, तो सुळका बघ,
Hello?
सुपर.
कोणता सुळका असावा तो कदाचित. आणि हे ढगामुळे,
सुनील, आजूबाजूला इथे तीन गड आहेत ना जे माथेरानलाच लागून आहेत.
हा बरोबर, ते विकटगड पेब आहे, त्या दोघांची नावं मला वाटतं एकच आहे तो.
नावं काय त्याची? हा
मी जाऊन आलेलो आहे, जे दोन तीन गड आहेत तिकडे जाऊन आलेलो आहे, पण ते माथेरानपासून इतकं जवळ आहेत ते मला काल अनिशाने सांगितलं की ह्या परिसरातले गड जे आहेत ते हे आहेत. मी म्हटलं इकडे तर मी जाऊन आलेलो आहे. आता बघूया. तुम्ही या डोंगरावरती बघताय कशी छाया पडलेली आहे, वरती जे ढग आहेत, एलिन समजतंय ना, तिकडे सगळे त्या ठिकाणी तुम्ही असाल तर तुम्हाला सावली सावली मिळणार आहे.
हा. वाव.
बरोबर,
ट्रेकिंग वगैरे ट्रेकिंगला जातो तेव्हा असे ढग आले की खूप बरं वाटतं, कारण ट्रेकिंगला असं उन्हातच फिरावं लागतं बरंच, नाही का. तिकडे तो सुळका दिसतोय, तिकडे एक शहर दिसतंय काहीतरी शहर वजा, कारण उंचच उंच इमारती आहेत तिकडे काही त्या खोऱ्यामध्ये. येथे जलाशय दिसतंय एक,
छान आहे.
Echo Point?
हा एको पॉइंट आहे. तर आपण बघूया कसा काय आवाज.
ये समोरच्या या अशी असेल तो.
हा या इकडनं ओरडलं तर आवाज. अनिशा सावकाश खाली बघून चल.
हा हा
ट्राय करूया का एको?
हा
हो,
हा, it is better here no, म्हणून त्यांनी हा केलेलं.
<laughs> हा कुठनं आवाज जोरदार येतोय आपल्याला रिफ्लेक्ट. मराठीत काय म्हणतात त्याला?
कोणाचा आहे जोरदार आवाज?
मराठीत <laughs> प्रतिध्वनी.
प्रतिध्वनी प्रतिध्वनी.
हा
आ आ बा ओ असं काहीतरी.
असे शब्द परत.
हा, Respond well.
Okay Rajal, you try?
हा
हा बोल.
Hello?
I can hear there is another Rajal over there. <laughs>
Wow.
नाही, त्या साईडला आहे,
हॅलो. वा, हा हा अनिशा, हा कडा बघ कसा एकदम तासीव आहे, ते रॅपलिंगला वगैरे मजा येईल. वा हा हा तो आवाज आपला फेकला जातोय.
त्यामुळेच त्याचं रिफ्लेक्शन होते ना बरोबर. ते काय सतरा मीटर पेक्षा दूर असं काहीतरी आहे ना ते सायंटिस्ट.
असं काय आहे का सायन्स त्यामध्ये? Okay okay.
Hello.
Hello?
Anyone home?
हा, रायझलचा आवाज येतोय.
Rajal, Rajal तुझा आवाज बरोबर सूट होतोय मला वाटतं. कर एकदा, परत एकदा.
Anyone home?
No one. <laughs> Okay Anisha, तुला ट्राय करायची? बघ, बोल, काही बोल.
काय बोल रायझल?
<laughs>
<laughs>
हा इकडे पण आला नाही आले.
माहितीये.
हॅलो,
<laughs>
તમે તડે કરે.
Anybody home?
Chhatrapati Shivaji महाराजांचा
Vijay Aso!
विजय असो. येतोय? <laughs> नाही आला तरी चालेल. महाराजांची कीर्ती जगभर पसरलेली आहे आणि ती अशी परत रिफ्लेक्ट होतच राहणार शतकानुशतके, <laughs> नाही का? मंडळी, आता आम्ही शार्लेट लेकला आलेलो आहोत आणि इथे लिहिलेलं आहे की प्रबळगड, कलावंतीचा डोंगर, इर्शाळगड, वाघाची गुंफा वगैरे, आदिवासींचं गाव, हे बरंच पुढे बघायला मिळणार आहे. आपण तितकं जाणार काही माहिती नाहीये कारण ऊन खूप जास्त आहे. या वा, जलाशय आहे इकडे.
Wow, a lake.
Wow, वारा मस्त.
थंड हवा आहे ना, थंड हवा आहे. मंडळी, समोर तुम्हाला दिसतंय ते शार्लेट लेक आहे आणि हे मला वाटतं ह्या धरणामुळे ही हा जलाशय तयार झालेला आहे. आणि इथून जो वारा येतोय, थंडगार वारा येतोय, इतक्या उन्हात देखील थोडं बरं वाटतंय. एक अजून पाऊस पडल्यावर तो बरीच पातळी वाढणार आहे.
अजून पाऊस पडला नाही तरी पाऊ पाणी भरपूर आहे.
अं, तिकडे बघा एक काका मासळी पकडतात मला वाटतं अनिशा ना.
हम्म.
वा, हा डोंगर आपण उतरून आलेलो आहोत डाव्या बाजूचा.
भरपूर.
आता हा परत आपल्याला चढायचा आहे. हा, तयार आहात ना?
Guys, the water is very clean.
Water is very clean. Yes. ते बघा, ती एक फॅमिली बघा, ते रिस्की आहे खूप, असे काय चालतायत ते. हा, ते बघा. चला या मंडळी, आमच्या वसईची पताका जगभर फडकते बरं का, त्याला माथेरान देखील अपवाद नाही. तुम्ही माझ्या मागे बघू शकता ब्रिटो. ब्रिटो ह्यांचं मला वाटतं सोलार पॅनल आणि सोलार सिस्टम इकडे लावलेली आहे. ब्रिटो म्हणजे आमच्या गावातलं, म्हणजे माझ्या गावातलं, वटार गावातलंच एक नावाजलेलं नाव. पूर्वी त्यांची गोबर गॅस आणि इतर उत्पादनं खूपच प्रसिद्ध होती. आधी त्यांनी काळ सुसंगत त्यांनी उत्पादनं बदललेली आहेत, मात्र ते अजूनही जगप्रसिद्ध आहेत.
टिडा गोबर गॅस म्हणजे?
हा, गोबर गॅस म्हणजे, हा गोबर गॅस म्हणजे हा जो तुम्ही मलिदा पाहता इकडे सर्व घोड्यांचे, घोड्यांची विष्ठा, तशी आपल्या गावामध्ये आपल्या गावामध्ये पूर्वी गाई म्हशी बऱ्याच होत्या. त्या गाई म्हशींची जी विष्ठा आहे म्हणजे शेण जे आहे त्यापासून गॅस बनवला जायचा. आपल्या गावात देखील गोबर गॅस होत्या. हा, त्याचा जो प्लांट असतो छोटा घरगुती, त्याला म्हणतात गोबर गॅस प्लांट, जो तुम्ही स्वयंपाकासाठी वापरू शकता. आता कमी झालंय ते खूप. मंडळी, आता आम्ही आहोत माथेरानच्या मार्केटमध्ये, बाजारामध्ये, आणि तुम्ही बघू शकता वातावरण एकदम आल्हाददायक आहे, ऊन नाहीये, छान थंडगार वारा सुटलेला आहे आणि लोक छान फिरतायत इकडे, संध्याकाळच्या वातावरणाचा आनंद घेतायत, खरेदी करतायत. आम्ही देखील खरेदी करत आहोत. ॲलिन आणि रायझलला त्यांनी काहीतरी बघितलेलं आहे, कॅन्डी आईस्क्रीम त्यांना घ्यायचं आहे, बघूया आपण. या चला.
तर मंडळी, ही आहे माथेरानची टॉय ट्रेन. ही डिझेलवर चालते आणि ह्यामध्ये तीन डबे आहेत मला वाटतं, नाही तीन ते चार डबे आहेत. हे तिचं इंजिन आहे. हे मला वाटतं डबल इंजिन असावं अनिशा, कारण इथे वर चढण्यासाठी बरीच ताकद लागते, त्यामुळे हे डबल इंजिन असावं. हे लगेजसाठी हा डबा आहे इकडे. छान ह्याला बाहेरून रंगीबेरंगी काही चित्र लावलेली आहेत. हा फर्स्ट क्लास आहे. फर्स्ट क्लासच्या सीट्स बाकी वेगळ्या आहेत, फक्त तुम्ही बघू शकता. सकाळी आम्हाला ह्याची तिकीटं मिळाली नाही, त्यामुळे आम्हाला वेगळ्या पद्धतीने यावं लागलं, घोड्यावरून यावं लागलं.
घोडा.
आणि हे सेकंड क्लास आहे. सीट्स देखील छोट्या आहेत. टॉय ट्रेन त्यामुळे जे नाव आहे ते सार्थ ठरवते. म्हणजे अनिशा, तो एक फर्स्ट क्लास झाला, त्यानंतर एक सेकंड क्लास, दोन आणि तीन, तीन सेकंड क्लासचे डबे आहेत, म्हणजे टोटल चार डबे आहेत. हे झाली आधुनिक टॉय ट्रेन. पण तुम्हाला माहिती आहे का, जवळपास एकशे वीस वर्षे जुनं इंजिन वाफेवरचं ते देखील येथे आहे. ते देखील आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. या, अजून एक लगेजचा डबा आहे इकडे आणि हे दुसरं इंजिन इकडे आहे. ओके, येथे ही ट्रेन संपते. ह्या ट्रेनला नेरळवरून माथेरानकडे यायला जवळपास दोन तास लागतात आणि एकवीस किलोमीटरचा हा पल्ला आहे. ह्याचं तिकीट मिळणं जरा मुश्किल असतं, विशेषतः ह्या ह्या हंगामामध्ये जेव्हा मुलांच्या सुट्ट्या पडलेल्या असतात आणि सर्वांना सुट्टी असते. तर तेच आमचं झालं, आम्हाला सकाळी तिकीट नाही मिळालं, त्यामुळे आम्हाला घोड्यावर यावं लागलं. आता आपण पाहूया एकशे वीस वर्ष जुनं वाफेवरचं इंजिन. या मंडळी, नेरळ ते माथेरान रेल्वे मार्ग, ज्याला टॉय ट्रेन असं देखील म्हटलं जातं आणि मुलांमध्ये आणि मोठ्यांमध्ये देखील ही खूपच लोकप्रिय अशी ही ट्रेन आहे. ह्या ट्रेनची सुरुवात जी झाली होती ती एकोणीसशे दोन ते एकोणीसशे पाच ह्या दरम्यान झाली होती आणि तेव्हा वाफेच्या इंजिनावरती हा प्रवास चालायचा. हे वाफेचं इंजिन साधारणतः अनिशा मला वाटतं एकोणीसशे आपण काय वाचलं होतं पंच्याऐंशी की त्र्याऐंशी साली वाफेचं इंजिन बंद करण्यात आलं आणि त्यानंतर डिझेलचं इंजिनवरती ही सेवा सुरू आहे आणि पावसाळ्यात देखील सुरू आहे. आमच्या मागे जे इंजिन तुम्ही पाहताय ते तब्बल एकशे वीस वर्षे जुनं आहे आणि ह्या इंजिननेच येथील प्रवासाची सुरुवात झाली होती. येथे त्या इंजिनच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि ह्या प्रवासाच्या आणि एकंदर माथेरानला जे लोक राहतात त्यांच्या आग्रहाखातर हे इंजिन येथे प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलेलं आहे. लोक जेव्हा माथेरान, हे माथेरान स्टेशन आहे, आमच्या डाव्या बाजूला तुम्ही बघताय हे माथेरान स्टेशन आहे. तिकडे अनिशा ती ट्रेन जी आपण पाहिली ती मागे आहे ट्रेन आणि हे इंजिन जे आहे ते आता आम्ही पाहणार आहोत. या, यामध्ये प्रत्यक्ष आपल्याला बसता देखील येतो बरं का. या, वा, हे ऍक्च्युअल इंजिन आहे. म्हणजे
Wow.
जे इंजिन चालक जे असतील त्याला काय म्हणतात, लोको पायलट वगैरे आपल्या इकडे म्हणतात, ह्याला काय म्हणतात शब्द माहिती नाहीये.
Where's the steering?
तर आम्ही आता where is the steering, Raizal सांगते स्टेअरिंग कुठे आहे. रायझल, हे एकशे वीस वर्षे जुनं इंजिन आहे आणि अजूनही सुस्थितीमध्ये आहे असं सांगता येईल. म्हणजे त्याचा जो ढाचा आहे तो सुस्थितीमध्ये आहे. इंजिन कदाचित खराब झालं असेल किंवा ते काढलं देखील असेल. तर तुम्ही एकशे वीस वर्षे जुनी वस्तू इकडे बघताय. बहुतेक अनिशा हा हे बंद केलेलं असावं, इकडे काच असावी असं वाटतं. आणि हे वाफेचं इंजिन आहे. काही कल्पना येत नाही कारण हे काय आपण पाहिलेलं नाहीये, त्यामुळे कल्पना येत नाहीये हे कसं
Choo choo.
Choo choo.
असावं. पण एक छान फील येतोय, बरं वाटतंय, इतिहासात डोकावल्यासारखं वाटतंय.
Choo choo. Choo choo.
या
We are old people.
Choo choo.
we are old people.
Choo choo.
What are we supposed to do over here?
We are
मंडळी, बाजारपेठेत फेरफटका मारत असताना आम्हाला एक गावाची वेस दिसली आणि वेशीवरून आम्ही आत शिरलो. आणि हे माथेरानमधले एक गाव आहे. बघूया कसं आहे ते. या छान सुबक छोटी घरं आहेत. बहुतेक घरं एक मजली आहेत. काही रूम्स अवेलेबल आहेत असं लिहिलेलं आहे. गेस्ट हाऊस त्यांनी काढलेली आहेत. म्हणजे तुम्ही इकडे आलात आणि हॉटेल्स वगैरे तुम्हाला नाही मिळाली तर मग तुम्ही इथे गेस्ट हाऊस मिळू शकतात.
नगराध्यक्ष.
हा, माजी नगराध्यक्ष.
Daddy.
जुना बंब पाणी गरम करायचा
हा,
पितळीचा आहे तो.
What was that?
ओ, टच झाला पण नाही लागला. हा, ओके. आता एलिन, हा अरे हा पकड, हा पकड. ओके, यातनं एम कर आणि बलून दिसत का बघ यातनं.
मैं खोला.
एक फोडलं ना.
व्हेरी गुड, वा. म्हणजे चार मधले दोन शॉट्स लागलेले आहेत. हा, ओके. ओ, पाच मधले ती सहकुटुंब बर्फाच्या गोळ्याचा आस्वाद घेतला जातोय. अनिशा, कोणता फ्लेवर आहे तुझा? काला खट्टा. रायझल तुझा?
Rose.
Elin?
Chicken.
कच्ची कैरी. आणि माझा नेहमीचाच तो म्हणजे काला खट्टा. मंडळी, आपला एकमेकांवरचा विश्वास किती दृढ आणि मोठा आहे बघा. आता हे जे बर्फाच्या गोळेवाले आहेत त्यांनी मला सांगितलं, दादा तुमचे एकशे साठ रुपये ना, एकशे साठ रुपये झाले आणि तुम्ही ऑनलाईन करणार ना, ऑनलाईन करा, माझ्या नमाजची वेळ झाली, मी जातोय. आणि हा पहा, त्यांचं दुकान इकडे असंच आहे बाजारपेठेमध्ये, तसंच त्यांनी सोडून दिलेलं आहे. काही गिराईक तिकडे गोळा खात आहेत, आम्ही इकडे गोळा खात आहोत. आम्ही पैसे द्यायचे आहेत आणि ते निघून गेले. त्यांना पूर्ण विश्वास आहे की पैसे देऊनच जाणार. वा, विश्वास आहे वृद्धिंगत व्हावा.
ओके, पूरा घूम के आना, आगे चेयर, आगे आना, आगे आना, एक ही चेयर है. चलो, thank you. Next round. Okay, thank you, thank you. Out हो गया. चलो, next round. Okay, thank you. Next round. Okay okay, second last round. या we go. खाला जीतना है, भागना है अभी.
सुनील सुनील मिळणार तुला.
नहीं नहीं नहीं, out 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 out, ma'am out. Okay okay sir, you are in, ma'am is out. So last and final round. Okay guys, सभी दोनों को क्रॉस भागना है. सर आपको यहाँ से आना है पूरा घूम के, और मैम आपको यहाँ से उल्टा जाना है. ओके, एंटी क्लॉकवाइज. और जो भी प्रॉपरली सबसे पहले चेयर पे बैठेगा उनको हॉस्टल की तरफ से टू नाइट स्टे वाउचर मिलने वाला है. So guys, all have to clap for the final round. Second नहीं यार, जीतना ही है, जीतने के लिए खेलना है सारे चीजें. So guys, clap everyone, go on, take the round, take the round, yes, go on, go on. Wait, क्या बात है. So guys, here's the winner of the People Choice, guys. Guys, clap for Devaraj sir for this two night stay. Thank you. Guys, now we start the next game.
एक photo हमारे
For the next game. Guys, रुकना नहीं है. टपले.
आपलू
Okay.
काय जिंकलीस तू?
जल्दी फाईव्ह आणि सेंटर लेन.
अरे वा, हाऊसीमध्ये दोन प्राइजेस.